नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे arogyamtips या चॅनलवर, जिथे आपण आरोग्यदायी आयुष्य जगण्यासाठी रोज नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत, कर्करोग प्रतिबंधासाठी उपयुक्त फळं. कर्करोग हा आजच्या काळातील एक भयंकर आजार आहे, पण योग्य आहार आणि जीवनशैलीने त्याचा धोका कमी करता येतो. आज आपण 5 अशी खास फळं पाहणार आहोत जी शरीरात अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्व आणि फायटोकेमिकल्स भरपूर प्रमाणात देतात आणि कर्करोगाशी लढायला मदत करतात. चला तर मग सुरुवात करूया. 1. द्राक्षण. द्राक्षांमध्ये रिझर्व्हेट्रॉल नावाचा शक्तिशाली अँटीऑक्सिडंट असतं, जे कर्करोग पेशींची वाढ थांबवू शकतं. काळ्या द्राक्षामध्ये फायटोन्यूट्रिएंट्स आणि फ्लॅव्होनॉइड्स भरपूर असतात. नियमित द्राक्ष खाल्ल्याने रक्तशुद्धी होते, प्रतिकारशक्ती वाढते आणि शरीरातील पेशी ताजेतवाने राहतात. 2. सफरचंद, Apple. An apple a day keeps the doctor away ही म्हण सगळ्यांनी ऐकली असेल. सफरचंदामध्ये क्वेर्सेटिन नावाचा संयुग असतं, जे फ्री रॅडिकल्स नष्ट करतं. पोटाच्या, फुफ्फुसांच्या आणि स्तनाचा कर्करोग होण्याचा धोका कमी करण्यास मदत. त्यातील फायबरमुळे पचन सुधारते आणि शरीर डिटॉक्स होतं. 3. आंबा, मँगो. आंब्यामध्ये बेटा कॅरोटीन आणि व्हिटॅमिन ए भरपूर असतात. हे घटक कर्करोग निर्माण करणाऱ्या पेशींची वाढ मंदावतात. आंब्यामुळे कोलन कॅन्सर आणि प्रोस्टेट कॅन्सरचा धोका कमी होऊ शकतो. हंगामात आंबा योग्य प्रमाणात खाल्ल्यास शरीराला ऊर्जा, पोषण आणि अँटीऑक्सिडंट्स मिळतात.
4. संत्र, ऑरेंज. संत्र्यात व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, जे कर्करोगाशी लढण्यासाठी आवश्यक आहे. व्हिटॅमिन सीमुळे इम्यून सिस्टम मजबूत होतं आणि शरीरातील पेशींना संरक्षण मिळतं. सिट्रस फळामध्ये असणारे लिमोनॉइड्स कर्करोग पेशींचा नाश करतात. दररोज एक संत्र किंवा मोसंबी खाल्ल्यास शरीराला ताजेतवानेपणा आणि संरक्षण मिळतं. 5. स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरीमध्ये एलॅगिक ॲसिड आणि व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असतात. हे घटक DNAला नुकसान होऊ देत नाहीत, ज्यामुळे कर्करोग पेशींची निर्मिती टाळली जाते. स्ट्रॉबेरी हृदयाचं आरोग्य सुधारते, त्वचा उजळवते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. निष्कर्ष. मित्रांनो, ही होती 5 अशी फळं जी नियमित आहारात घेतल्यास कर्करोगाचा धोका कमी होऊ शकतो. द्राक्षम, सफरचंद, आंबा, संत्रम आणि स्ट्रॉबेरी ही सर्व फळं शरीरासाठी नॅचरल मेडिसिन आहेत. लक्षात ठेवा, संतुलित आहार, व्यायाम आणि सकारात्मक जीवनशैली हीच खरी किल्ली आहे निरोगी जीवनाची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमचा चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.